हॅलो, कसे आहे सर्वजण? सगळेजण स्वस्थ असणार, मस्त असणार. आणि आता जे आहे काय झालं माहीत आहे? तर आले ते पाहुणे वगैरे, तर आमच्या घरी पाहुणे आले ते आणि मग पाहुण्याने समजावलं माझ्या नवऱ्याले की बायकोले मारायचं नाही, असं तसं समजावलं पाहुण्यानं. पाहुणे आले ते आमच्या घरी, म्हणजे पाहुणे म्हणजे जे सोयरिकीत असते की नाही, ते सोयरीकमधले जे सगळे बुजुर्ग बी जवान बी जे होते सगळेजण आले. सगळं आम्हाला बैठक झाली तर समजावलं आणि नंतर सेटलमेंट झालं की त्यानं सांगितलं की हिनं मंगळसूत्र काढलं, तिनं म्हटलं आजपासून तुझा माझा संबंध नाही, मी तुला नवरा मानत नाही वगैरे वगैरे असं सगळ्यासमोर सांगितलं. मग काही नाही म्हटलं. मग मला विचारत ते काय काय झालं, काय झालं, काहून तुला असं म्हटलं, काहून काढलं मंगळसूत्र? आता मी म्हटलं काय करू, सगळेजण होते याच्यासमोर काय सांगू काय सांगू करून म्हटलं चालून रस्त्यानं जातो तर बा म्हटलं अरे यार. हॅलो नमस्कार, कसे आहे सगळेजण? आम्ही काल व्हिडिओ नाही टाकला, काहून नाही टाकला माहीत आहे का? आमच्या घरी पाहुणे आलते, हा नवऱ्याले समजावले, मले समजावले आणि आम्ही डिवोर्स घेणार होतो, पण आम्ही घेतला नाही डिवोर्स, कारण की छोटे छोटे लहान लहान लेकरं आहे आम्हाला, म्हणून नाही घेतला. आणि आता खूप जास्त होत आहे गरमी, पंखा चालू आहे, कूलर चालू आहे, आम्ही झोपत आहे आणि आमची बाई गेली बाथरूमले, स्वतःच गेली छटी काढून. थांबणार रे. आणि ह्या काही सुद्धा राहून नाही राहिला आहे, उकडून उकडून तिकडून करून राहिला आहे तो, कसा पाहून राहिला आहे. आणि मी घातलं पुन्हा मंगळसूत्र, कारण माझ्या घरच्यानं मला केलता कल्ला. जे जे तर लोक समजायला आलते, जे सोयरिकीत होते ते सगळ्या लोकांना मला केला कल्ला, असं नाही काढायचं म्हणे मंगळसूत्र, म्हणून मी पुन्हा पुन्हा असं घातलं हे मंगळसूत्र. तर अशी गोष्ट आहे, मी ना पहिले काळा धागा घातला होता याच्यात, आणि आता मी मंगळसूत्र घातलं. आणि आता घरी नाही आहे, आता वेदू आहे का? वेदू काय करू राहिला रे? वेदू वेदू सध्या आमचा नंगू पंगू आहे आणि आम्ही दोघं बसते खेळत आहे, मस्ती करत आहे आम्ही दोघं. का आहे का आहे का आहे का नाही, मी खूप जास्त जास्त आणि जास्त डिप्रेस होती. आणि मी आता महालक्ष्मीला जाणार आहे, पण त्याच्यासोबत जाणार आहे. बाबा आलते घ्यायले, पण मी काय गेली नाही, कारण की हे म्हणे आदूले नेऊ नको म्हणे, आणि आदूचे मी येले होऊ देत नाही, कारण की इथं करणारं कोणीच नाही आहे माझ्या आदूचं. आदूचं कोण करण मग मला इथं कोणी करत नाही, मला कोणावर विश्वास नाही.
असं वाटत आहे पाणी येत आहे, मला पाणी कपडे बाहेरचे काढायचे. थांब थांब म्हणून पाहत चल पाय कपडे काढायला चालते का बाहेर? पण नाही येत आहे पाणी सध्या. कूलर बंद करतो, आवाज येऊ राहिला की नाही पाहिजे. मग म्या म्हणलं हे माये पोरग माये पोर सोडते म्हणलं, म्हणून मी काढले म्हणलं. हे दोघं हे गोल गोल घुमून राहिले. अय बरी बस खाली, बस बस खाली ये रे इकडं. तर आणि म्हणे हे नुसते व्हिडिओ बनवते म्हणे. खरं खरं तर खूप जास्त बवाल झाला. तर ही ड्रेस मी मीशोवरून ऑर्डर केली आहे आणि ही सोळा वर्षाच्या पोरीसारखी आहे, स्ट्रेच प्लास्टिक म्हणून. त्याच्या बाबाला आवडत नाही. याच्या बाबाला मग बाबाला सांगेल कसे कसे कपडे ऑर्डर करते म्हणे हे, पण चांगले आहे ऑर्डर, मला आवडला. तो बाबाला नाही आवडला, हे मला आवडला, मला आवडला लागते, मला आवडला, माझ्या आदूला बी आवडला. हं. चल जा स्वयंपाक करायचं आहे, चल आता तिथं बसा गुपचाप जाग्यावर बस. ए बरी काय करेल त्याले, ये माई इकडे. मॅड आहे पोरगी, गुंड लाव रे दुल्हन. आदू बाबा कुठे आहे? आता आम्ही बी जाऊ गावाले महालक्ष्मीसाठी. आम्हीच जाऊ फक्त दोघं तिघ जण, पप्पाच येत नाही, आम्हीच जाणार आहे. आमच्या गावाची लाईन गेली आहे पाण्याची. जातो मी स्वयंपाक करणार. आणि माया वेद माझ्याकडे पाहून राहिला. कसं पाहिजे मग का व्हिडिओ व्हिडिओ हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ ते पाहून राहिला हो की नाही.